नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मुतखड्यावरती अत्यंत साधा सोपा आणि रामबाण असा उपाय सांगणार आहे. तर मुतखड्यामुळे जर तुमच्या पोटात दुखत असेल, पाठीमध्ये चमक निघत असेल, कमरेमध्ये चमक निघत असेल, त्याचबरोबर लघवी करताना जळजळ होत असेल, वारंवार लघवी आल्यासारखं जाणवत असेल, तर अशा वेळेस आपल्याला मुतखडा आहे असं आपण समजून जायचं आहे आणि त्यावरती पहिला तर आपण घरगुती उपाय करून पाहायचा आहे. जर तुम्हाला मुतखड्यामुळे खूप जास्त पोटदुखीचा त्रास होत असेल तर अशा वेळेस तुम्ही जास्तीत जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा मुतखडा जो आहे तो लघवी वाटे बाहेर पडू शकतो. आणि मुतखड्यावरती अत्यंत साधे सोपे मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिला उपाय करायचा आहे तो म्हणजे पानफुटीची दोन पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि चावून चावून आपण हा उपाय उपाशीपोटी करायचा आहे. जी दोन पानं आहेत ती चावून चावून त्याचा रस गिळून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही सलगपणे 3 दिवस करा, नक्कीच तुम्हाला मुतखड्यापासून आराम वाटणार आहे. होणारा जो त्रास आहे तो तुमचा अगदी 3 दिवसामध्ये कायमचा बंद होणार आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जर तुमच्याकडे पानफुटीचं झाड नसेल, जर तुमच्याकडं ते अवेलेबल होत नसेल, तर तुम्ही मेडिकलमध्ये गोक्षूर काढा म्हणजे गोखरू काढा या नावाची एक बॉटल आहे, तो काढा तुम्ही जर मेडिकलमधून घेतला आणि त्या काढ्याचं जर तुम्ही सकाळी उपाशीपोटी एक झाकण किंवा एक चमचा एवढ्या प्रमाणामध्ये जर सेवन केलं तर हाही उपाय तुम्ही सलगपणे 3 दिवस करा, नक्की तुम्हाला बरं वाटणार आहे. तुम्हाला मुतखड्यामुळे होणारा जो त्रास आहे, पोटदुखीचा असेल, पाठीत चमक निघत असेल, त्याचबरोबर लघवी करताना जळजळ होत असेल, या सर्व समस्या तुमच्या अगदी 3 दिवसामध्ये संपुष्टात येणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.